Krishna S K.
आज आपण आलो आहे कर्णेश्वर मंदिरात संगमेश्वरच्या आणि या संगमेश्वर मंदिरातील आपले मित्र आहेत
निबंध कानिटकर.
निबंध कानिटकर.
कानिटकर.
आणि कानिटकर जी आपल्याला या मंदिराचा परिसर आणि या मंदिरासंदर्भात आपल्याला काही महत्त्वपूर्ण असं मार्गदर्शन करतील. येस निबंधजी.
नमस्कार. इसवी सन अकराव्या शतकामध्ये चालुक्य राजवटीमध्ये बांधलं गेलेलं कर्णेश्वराचं मंदिर. संगमेश्वर महात्म्य नावाचा एक ग्रंथ आहे, जो कर्णराजाच्या दरबारामध्ये शेष नावाचा कवी होता. त्या कवीनं संगमेश्वर महात्म्य लिहून ठेवलं. त्या संगमेश्वर महात्म्य या ग्रंथामध्ये या निर मंदिराच्या निर्मितीची कथा येते. चालुक्य राजवटीमध्ये चालुक्य कल्याणी चालुक्य राजाला तीन मुलगे होते, ज्यांचे नावं होती कर्ण, नाग आणि सिंघण. या कर्णाचा आणि महाभारतातील कर्णाचा काही संबंध नाही.
हम्म, हम्म, हम्म.
ही घटना अकराव्या शतकातली आहे. तर ह्या कर्णराजाची राजधानी होती कपिल तीर्थ, म्हणजे आजच्या भाषेत ज्याला कोल्हापूर म्हणतात.
हम्म, हम्म.
त्याला स्वप्नदृष्टांत झाला आणि त्याला या ठिकाणी प्रतिराजधानी वसवायची होती, म्हणून या परिसरामध्ये त्याने कर्णेश्वराचं त्याच्या नावाने लिंगाची स्थापना केली, ते कर्णेश्वर. असं म्हटलं जातं की ह्या परिसरामध्ये तीनशे साठ मंदिरं आहेत असं सांगितलं जातं. प्रत्यक्षामध्ये संगमेश्वर महात्म्यामध्ये त्याच्यासाठी शब्द वापरला आहे प्रासाद. तीनशे साठ प्रासाद बांधले कर्णाने असं असा शब्द आहे. या प्रासाद या शब्दाचा नंतर अपभ्रंश मंदिर असा झाला असावा, कारण प्रत्यक्षामध्ये संगमेश्वर परिसरामध्ये तीनशे साठ मंदिरं नाहीत. जी काही एक पंचवीस तीस चाळीस मंदिरं असतील त्यापैकी आज आजच्या स्थितीला उत्तम स्थितीत असलेलं फक्त कर्णेश्वराचं मंदिर आहे. संगमेश्वराचं मंदिर या ठिकाणी आहे जे अलकनंदा आणि वरुणा या दोन नद्यांच्या संगमावरती आहे आणि ज्यामुळे ह्या गावाला संगमेश्वर असं नाव पडलं. परंतु अभ्यासकांच्या मते कर्णेश संगमेश्वराचं जे मंदिर आहे ते बहुतेक पंधराव्या सोळाव्या शतकामध्ये बांधलं गेलं असावं, कारण त्याची जी शैली आहे, रचना आहे, तर ती मोगल राजवटीमधली आहे असं वाटतं. आता कर्णेश्वर मंदिराकडे येऊ. कर्णेश्वर मंदिर हे सा सर्वसाधारणपणे अशा प्रकारचं दगडातलं मंदिर दिसलं की ते हेमाडपंथी आहे असं म्हणण्याची आपल्याकडे एक प्रथा आहे. पण मुळात हेमाडपंथी म्हणजे काय ह्या शब्दाचा जर शोध घ्यायला गेलो तर राजा रामदेवरायाच्या दरबारामध्ये हेमाद्री नावाचा प्रधान होता. त्या हेमाद्री प्रधानाने जी शिल्पकला विकसित केली, जी शैली विकसित केली, त्याला पुढे हेमाडपंथी शैली असं म्हटलं गेलं. या हेमाद्री प्रधानाचा जो काळ आहे हा इसवी सन बाराशे एकाहत्तर ते तेराशे अकरा असा काळ आहे आणि ह्या काळाच्या आधी दीडशे वर्ष सुमारे या मंदिराची निर्मिती आहे. त्याच्यामुळे हे मंदिर हेमाडपंथी नाही, क्रमांक एक. मग हे भूमिज शैलीतलं मंदिर आहे. प्राच्यविद्या अभ्यासकांच्या मते हे भूमिज शैली असं ह्याला म्हटलं जातं. या मंदिराची काही युनिकनेस आहेत की कर्णेश्वर मंदिर हे एक वेगळ्या अर्थाने वेगळं का आहे, तर अशा अर्थाने काही युनिकनेस आहेत.
तुम्ही जिथे कन कर्णेश्वर मंदिराच्या पूर्वेकडच्या प्रवेशद्वारातून आत जाता तिथे डा दोन्ही हात बाजूला दोन देवकोष्ठ आहेत. त्यातलं जे डावीकडचं देवकोष्ठ आहे त्याच्यामध्ये जी मूर्ती आहे तर त्याला सिंहग शिव असं म्हणतात, म्हणजे सिंहावरचा शिव. सर्वसाधारणपणे सिंहग शिवाची मूर्ती तुम्हाला कुठेही पाहायला मिळत नाही. प्राच्यविद्या अभ्यासकांच्या मते कदाचित सिंहग शिवाची ही महाराष्ट्रातील एकमेव मूर्ती आहे. सिंहावरचा शिव कुठेही पाहायला न मिळण्याचं कारण असं आहे की मुळात पार्वतीचं वाहन सिंह आहे आणि शंकराचं वाहन नंदी आहे. पत्नीच्या वाहनावरून पतीनं जाण्याचा प्रघात पुराण काळामध्ये नसल्यामुळे कुठेही सिंहावरच्या शिवाची मूर्ती कोरलेली नाही. This is the uniqueness of Karneshwar temple number one. Number two, की आज जिथे नंदी आहे, मुळात तो नंदी मंडप नाही, जिथे आत्ता दीपस्तंभ आहे तो नंदी मंडप आहे पूर्वीचा, पण आज ज्या ठिकाणी नंदी आहे तर त्या ठिकाणी जे भारतोलक आहेत, भारवाहक असं ज्याला म्हटलं जातं, तर नॉर्मली बऱ्याचशा मंदिरांमध्ये या ठिकाणी यक्षकिन्नरांच्या प्रतिमा दाखवलेल्या असतात किंवा बीम्स असतात, दगड असतात नुसते. कर्णेश्वर मंदिराचं दुसरं वैशिष्ट्य असं की या ठिकाणी भारवाहक म्हणून प्रत्यक्ष देवतांच्या मूर्ती दाखवल्या आहेत, कोरलेल्या आहेत. मग तिथे गणपती आहे, वीणाधर गंधर्व आहे, नरसिंह आहे. म्हणजे शिल्पकाराला असं सांगायचं आहे की ह्या कर्णेश्वर मंदिराचा भार प्रत्यक्ष देवतेने तोलून धरला आहे असं त्याच्यातला, म्हणून this is the another uniqueness of Karneshwar temple. Number three, की जिथे तुम्ही गाभाऱ्याच्या बाहेर दर्शनासाठी उभे राहतात त्या ठिकाणी वरच्या बाजूला कर्णेश्वर मंदिराची प्रतिकृती कोरलेली आहे. म्हणजे बाहेरून मंदिर कसं दिसेल ते आतमध्ये त्याने कोरून ठेवलेलं आहे. हा अजून एक कर्णेश्वर मंदिराचा वेगळेपणा आहे. आता कोकणातल्या बहुतांशी मंदिरांना काही ना काही दंतकथा जोडल्या गेल्या किंवा आख्यायिका सांगितल्या गेल्या. त्यातलीच एक आख्यायिका कर्णेश्वर मंदिराच्या बद्दल सांगितली गेली, ती म्हणजे हे मंदिर पांडवकालीन आहे, ते एका रात्रीत बांधलं, मग पहाटे कोंबडा हरवला, मग ते लोक ताटं उपडी घालून निघून गेले वगैरे वगैरे. आपल्याकडे प्रॉब्लेम असा आहे की ज्या मंदिराचा इतिहास माहीत नाही किंवा ज्या मंदिराबद्दलच्या निर्मितीची कथा माहिती नाही, तर पांडवकालीन हा शब्द प्राचीन या शब्दाला समानार्थी आला. ज्याला जे जुनं आहे असं म्हणायचं आहे त्याला पांडवकालीन असं म्हटलं गेलं आणि नंतर काही जणांनी त्याचा शब्दशः अर्थ काढला. मुळात पांडवांचा काळ हा इथून मागे पाच हजार वर्षापूर्वीचा आहे. मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण सांगतो की हे पांडवकालीन मंदिर का नाही याचं. या मंदिराच्या पहिल्या मुखमंडपामध्ये दशावतार कोरलेले आहेत. विष्णूची शेषशाही विष्णूची मूर्ती आहे आणि त्याच्यावरती दशावतार कोरलेले आहेत. ज्याचा पुराणाचा अभ्यास नाही किंवा ज्याचा इतिहासाचाही अभ्यास नाही त्याच्यासाठीचं एक सोपं उदाहरण सांगतो की त्या दशावतार जे आहेत कोरलेले, पांडव काल काळ जो आहे तो भगवान विष्णूंचा आठवा अवतार आहे. कृष्णावतार हा आठवा अवतार आहे हे सर्वमान्य आहे किंवा सर्वसाधारण कोणालाही माहिती असलेलं आहे. जर पांडव काळामध्ये मंदिर बांधलं असेल तर त्या मंदिरामध्ये नववा बुद्धावतार कसा कोरला असता?
बरोबर.
एक सिंपल गोष्ट आहे. त्याच्यामुळे हे मंदिर पांडवकालीन नाही, हे अकराव्या शतकातलं म्हणजे आजपासून मागे सुमारे साडेनऊशे वर्षांपूर्वीचं हे मंदिर आहे. आता पांडवांचं ताट असं ज्याला आख्यायिका मांडली गेली तर त्याला रंगशिळा असं म्हणतात प्राच्यविद्येच्या भाषेमध्ये. रंगशिळा या शब्दाचा अर्थ आपल्याकडे देवाला दोन प्रकारची पूजा करण्याची पद्धत आहे. एक अंगभोग आणि दुसरा रंगभोग. अंगभोग म्हणजे पुष्पम पत्रम फलम तोयम, तुम्ही जी जी साधनं वापरून देवाची पूजा करता, नैवेद्य दाखवता, धूप दीप नैवेद्य आणि फुलं, ह्या सगळ्यांनी जी पूजा करता ह्याला अंगभोग असं म्हणतात. आणि रंगभोग याचा अर्थ की देवाची ज्या प्र कलेच्या माध्यमातून ज्या प्रकारे तुम्ही पूजा करता, म्हणजे मग ते गायन असेल, नर्तन असेल, कीर्तन असेल, प्रवचन असेल, व्याख्यान असेल, व्हॉटेवर, अशा प्रकारची जी पूजा होते तर त्याला रंगभोग असं म्हणतात. मग ती पूजा ज्या जागेवरती उभं राहून करायची ती प्रातिनिधिक जागा म्हणजे रंगशिळा. मग ती नृत्यशिला असते, ती गानशिला असते, तिथे गायन सादर करायचं आहे तर त्या जागेवरती उभं राहून करायचं तर ती गानशिला असते किंवा म्हणून त्याला रंगशिळा असं म्हणतात. आज ज्याला सर्वसाधारण लोकांनी पांडवांचं ताट म्हटलं तर ती रंगशिळा आहे. ही गोष्ट आपण अजून एक लक्षात घेतली पाहिजे. अजून एक तिसरी गोष्ट अशी आहे की सर्वसाधारणपणे बाराव्या तेराव्या शतकानंतर महाराष्ट्रामध्ये जी मंदिरांच्या ज्या मंदिरांच्या निर्मिती झाल्या त्या मंदिरांमध्ये गोमुख पाहायला मिळतात. म्हणजे गाभाऱ्यातलं जे पाणी आत बाहेर काढण्याची जी जागा आहे तर तिथे गोमुख असतं.
गाईचा. हम्म. इकडे
परंतु बाराव्या शतकाच्या पूर्वी जे मंदिरं महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात आली तर त्या मंदिरांच्या ठिकाणी मकर प्रणाल, ज्याला मकरमुख असं म्हटलं गेलं, तर त्या ठिकाणी मकरमुख आहे, तर मकर प्रणाल असं त्याला म्हणतात. हे अजून एक बाराव्या शतकाच्या पूर्वीचं हे मंदिर असल्याचं अजून एक आपण ज्याला
उदाहरण.
पुरावा पुरावा.
द्योतक म्हणू किंवा पुरावा म्हणू, तर असा एक अजून त्यातला भाग आहे. सर्वसाधारणपणे शंकराच्या कुठल्याही मंदिरावरती कीर्तिसूर म्हणजे कीर्तिमुख कोरलेलं असतं, जे गा पायरीवरती असतं, म्हणजे एक एवढंच तोंड असतं आणि ते तेवढंच तोंड फक्त त्या पायरीवरती दोन्ही बाजूला कोरून ठेवलेलं असतं, त्याला कीर्तिमुख असं म्हणतात. जालंधर नावाचा राक्षस होता आणि पुराणातली कथा आहे की त्या जालंधर राक्षसाच्या ची कथा अशी आहे की त्याला शंकरांनी वर दिला आणि त्या शंकरांच्या वरांमुळे तो त्याला अभय मिळालं आणि म्हणून तो उन्मत्त झाला आणि मग तो येईल जाईल त्याला खात सुटला, तर त्याची भूकच भागेना म्हणून त्याने स्वतःलाच त्याच्या पायापासून खायला सुरुवात केली. तो इथपर्यंत स्वतःला खात आला तरी त्याचं पोट भरेना, म्हणून तो शंकरांना पुन्हा शरण गेला आणि तेव्हा शंकरांनी त्यांना सांगितलं की तू माझ्या मंदिराच्या पायरीवरती जाऊन बस आणि माझ्या मंदिरात येणाऱ्या भक्तांची पापं तू खा, तुला कधीच कमी पडणार नाही.
अच्छा.
अशी एक पुराणामध्ये कथा सांगितली गेली आणि म्हणून कीर्तिमुख कर विशेषतः शंकरांच्या मंदिरामध्ये पायरीवर कोरण्याची पद्धत सुरू झाली. नंतरच्या काळात ती वरती पण कोरायला लागले लोक, एक आर्ट आर्ट म्हणून.
आर्ट म्हणून.
हां, पण त्याची जागा जी आहे ती पायरीवरती आहे.
ती खा पायरीवरती आहे.
तर अशीही कीर्तिमुख तुम्हाला या मंदिरावरती पाहायला मिळतात. नरसिंह अवतार जो आहे, विष्णूंच्या दहा अवतारांमधला जो एक नरसिंह अवतार आहे, त्या नरसिंह अवताराची एक त्याचं स्त्रीरूप म्हणजे नारसिंही असंही एक या मंदिरावरती पाहायला मिळतं. आणि ह्या मंदिरावरची जी शिल्पकला आहे, आता थोडंसं अजून एक ह्याच्यात थोडासा एक काय म्हणतो त्याला आपण प्रवाद किंवा वादाचा मुद्दा असा आहे की काही अभ्यासकांच्या मते हे मंदिर अपूर्ण आहे.
हं.
आता ते अपूर्ण का आहे याला पुरावा देताना ते अभ्यासक असं म्हणतात की या <coughs> या मंदिराचं जे पूर्वेकडचं प्रवेशद्वार आहे या प्रवेशद्वारापेक्षा उत्तरेकडच्या प्रवेशद्वारामध्ये त्याचं नक्षीकाम जास्त केलेलं आहे.
हं.
नॉर्मली असं असतं की आपण आपल्या घरामध्ये कुठेही तुम्ही सर्वसाधारणपणे आज कुठल्याही तुमच्या घरामध्ये गेलात तर तुम्ही हॉलमध्ये जास्त काही सजावट कराल किंवा तुमचं जे मेन डोअर असेल तर तिथे जास्त रंगरंगोटी कराल, तुमच्या बेडरूमला तुम्ही कमी कराल त्या तुलनेमध्ये. तर इथे बरोबर उलटं झालंय. तर ह्याच्यावरून एक असा अंदाज बांधता येतो की कदाचित हे मंदिर अपूर्ण राहिलं. आता ते अपूर्ण का राहिलं ह्याच्याबद्दलचा कुठलाही लिखित इतिहास उपलब्ध नसल्यामुळे प्रत्येक अभ्यासक त्याचा त्याचा तर्क लावतो. मग काय काय झालं असेल तर काही फंड्स, लॅक ऑफ फंड्स आजचा जो प्रॉब्लेम असतो, किंवा ज्या स्थपतीने म्हणजे कोल्हापूरचं महालक्ष्मीचं मंदिर ज्या स्थपतीने बांधलं त्या स्थपतीकडून कर्णाने हे मंदिर बांधून घेतलं असं संगमेश्वर महात्म्य सांगतं. मग त्या स्थपतीच्या बद्दल काही घडलं असेल, म्हणजे ते जे काही लेबर असतील त्यावेळी, कॉन्ट्रॅक्टर असतील आजच्या भाषेत, तर त्यांच्या त्यांच्याबद्दल काही घडलं असेल त्यामुळे ते अपूर्ण राहिलं असेल, किंवा कर्णाची राजवटीच्या नंतरच्या काळामध्ये ते अपूर्ण राहिलं असेल, अशा वेगवेगळ्या शक्यता आहेत.
त्यांचं काहीतरी झालं.
आणखीन एक गोष्ट अशी आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात असलेल्या काळ्या पा पाषाणातलं जे मंदिर आहे त्या मंदिराचे कळस मात्र काळ्या पाषाणात नाहीत. आता हे काळ्या पाषाणात का केले गेले नाहीत ह्याचाही कुठलाही लिखित पुरावा आज रोजी उपलब्ध नाही. त्याच्या वेगवेगळ्या शक्यता आहेत की त्याच्याही बद्दल असंच काही पुरातत्व अभ्यासकांनी वेगवेगळी मतं व्यक्त केली. काही जण असं म्हणाले की एवढ्या मोठ्या आकारामध्ये मंदिर असल्यामुळे त्याला काळ्या पाषाणाचा भार अजून वरती पुन्हा सोसला नसता, पेलला नसता, म्हणून कदाचित काळ्या पाषाणाचं मंदिर केलं नाही.
हं.
काही जणांचं असंही म्हणणं आहे की नं मधल्या काळात कधीतरी ते कळस तोडले गेले असावेत, त्याच्यामुळे आज रोजी ते काळ्या पाषाणातले दिसत नाहीत. आज जे हां आज जे कळस तुम्हाला दिसतात, विशेषतः जो सगळ्यात मोठा कळस जो आहे आता गाभाऱ्यावरचा, तर तो कळस दगड माती आणि विटांचा भराव आहे आणि त्याच्यावरती गूळ चुन्याचं प्लॅस्टर केलेलं आहे, की जे पूर्वीच्या काळी एक लाईम मॉर्टरची जी पद्धत होती तर त्या पद्धतीचा कळस आहे.
पुनर्निर्माण झालं असेल.
हे जे पुढचे कळस आज तुम्हाला दिसतात हे आम्ही तीस वर्षापूर्वी या ठिकाणी पण असेच ते डोंब होते, पण ते पावसाने आणि सगळ्या नैसर्गिक प्रकोपामुळे ते पडायला लागले म्हणून ते आम्ही काढले आणि त्या ठिकाणी ते आत्ताचे जे दगडी कळस दिसतात ते कळस केलेले आहेत. पण मॉरल ऑफ the story की हे मूळ मंदिर बांधणाऱ्या माणसाने बांधलेले कळस नाहीत. आता ते का नाहीत ह्याच्याबद्दलची माहिती उपलब्ध नसल्यामुळे ती प्रत्येकाने आपापल्या तर्काने ओळखावी की ती का का नसेल अशा अशा पद्धतीची अशा पद्धतीचं एक संपूर्ण कोकणातल्या ह्या सातशे वीस किलोमीटरच्या कोकणामध्ये अंबरनाथचं शिवमंदिर सोडल्यास इतकं शिल्पसमृद्ध मंदिर अन्य कुठलंही नाही. छोटी छोटी मंदिरं अनेक आहेत कोकणामध्ये, अशा प्रकारची दगडी बांधकाम असलेली मंदिरं अनेक पाहायला मिळतील.
हम्म.
म्हणजे महाबळेश्वरचं मंदिर आहे, महाबळेश्वरला तर लोकं फिरायला जातात, देऊळ किती जण बघतात हा वेगळा विषय आहे, पण महाबळेश्वरला जे महाबळेश्वराचं मंदिर आहे त्याचाही पॅटर्न हाच आहे.
बरोबर.
किंवा किल्लारी किल्लारी लातूरला जो भूकंप झाला मध्यंतरी, उमरगा उमरग्याला जो मोठा भूकंप झाला, त्या उमरगा गावामध्ये सुद्धा ह्याच पद्धतीचं मंदिर आहे, परंतु त्याची रचना म्हणजे त्याचा आकार लहान आहे, कर्णेश्वराच्या इतका मोठा नाही.
हम्म. उमरगा.
तर इतकं हे एक वेगळं आणि शिल्पसमृद्ध मंदिर कसबा संगमेश्वर. आता संग कसबा हा फारसी शब्द आहे. कसबा या शब्दाचा अर्थ वस्ती असा होतो. मुळात अलकनंदा आणि वरुणा या नद्यांच्या संगमावरती आहे म्हणून संगमेश्वर असं ते गाव. आजही ज्याला संगमेश्वर असं म्हटलं जातं त्या गावाचं नाव नावडी आहे आज पण. म्हणजे आजही तुम्ही संगमेश्वरला गेलात तर त्यांची ग्रामपंचायत नावडी, तलाठी सजा नावडी, जिल्हा परिषद गट नावडी. म्हणजे संगमेश्वर हे गाव मुळात हेच आहे आणि ते ह्या कारणामुळे आहे की इथे अलकनंदा आणि वरुणा या दोन नद्यांचा संगमावरती जो शिव आहे तो. आता ते मंदिर नंतरच्या काळात बांधलं का आधी होतं हा अजून एक वेगळा संशोधनाचा विषय झाला. संगमेश्वर महात्म्य जे मी तुम्हाला आत्ता मगाशी म्हटलं तर ते संगमेश्वर महात्म्य नव्वद एकोणनव्वद संस्कृत मूळ श्लोकांचं संगमेश्वर महात्म्य आहे, तेही पण मी इथे लावलं आहे. त्याचं मूळ जे संस्कृत व्हर्जन आहे तेही तुम्ही नंतर घेऊ शकता. त्याचं नंतर मराठी भाषांतरही आपण केलं. अनेक पुढच्या प्राच्यविद्या अभ्यासकांनी त्याचा आधार घेऊन त्याच्यावरती पुस्तकं लिहिली आणि आता त्याच्यावरनं हे सप्रमाण सिद्ध झालं आहे की सुमारे साडेनऊशे पावणे दहाशे वर्षांपूर्वीचं चालुक्य राजवटीतलं हे कर कर्णेश्वराचं मंदिर जे भूमिज शैलीमध्ये बांधलं गेलं. आणि कोल्हापूरच्या अंबाबाईचं मंदिर, कारण हे तर तुम्हाला लगेच क्लिक होईल की जे जे लोक कोल्हापूरला गेले असतील आणि ज्यांनी अंबाबाईचं महालक्ष्मीचं मंदिर पाहिलं असेल तर त्याची रचना आणि ह्या मंदिराची रचना ही सारखी दिसते आणि सिमिलर आहे.
हम्म. सारखी सिमिलर आहेत.
तर त्याचं कारण की एकाच माणसाने दोन्ही मंदिरं बांधलेली असल्यामुळे हे अशा पद्धतीचं हे कर्णेश्वराचं मंदिर आहे.
माणसाने, शिल्पकारांनी बनवलेलं.